प्रवरा फुटवेअर संगमनेर. तीस जून दोन हजार चोवीस पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर दहा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. उत्तरनगर जिल्ह्याची जीवनरेखा असलेलं भंडारदरा धरण आज सकाळी सहा वाजता पन्नास टक्के भरलंय, तर पावसाचा जोर अद्यापही टिकून आहे. परिसरातील ओढे नाले धोधो वाहत असून धरणामध्ये पाण्याची आवक सुरू आहे. घाटघर धरणाचं पाणीही भंडारदरा धरणाकडे वळवण्यात आल्यामुळं धरणाचा पाणीसाठा जलद गतीनं वाढतोय. घाटघर येथील धरणातील पाणी भंडारदरा धरणामध्ये सोडलं जात आहे. परिसरातील सर्व ठिकाणी डोंगरांनी हिरवा शालू पांघरलाय, तर धुक्याची झालर सर्वत्र पाहायला मिळतेय. पर्यटकांची शनिवारी आणि रविवारी मोठ्या प्रमाणावर गर्दी झाली. अनेक ठिकाणी पर्यटक धबधब्यांजवळ गर्दी करताना पाहायला मिळाले.
इकडून फुल फोटो आला आता. फुलं घेतले घेतले ना, हे सगळ्या अँगलला घ्यायचं आहे.
एकंदरीतच भंडारदरा परिसर अत्यंत रमणीय आणि निसर्गरम्य बनला असून पन्नास टक्के धरण भरल्यामुळं पाणलोट क्षेत्रामध्ये आनंद व्यक्त होतोय. पंधरा ऑगस्टपर्यंत धरण पूर्ण क्षमतेनं भरेल असा अंदाज आदिवासी बांधवांनी व्यक्त केलाय. परिसरातील आदिवासींची भात आवणीची कामं उरकत आली आहेत. निळवंडे धरणाचा पाणीसाठाही बावीस टक्क्यांवर पोहोचला असून निळवंडेतील पाण्याची आवक सुरू आहे. आतापर्यंत भंडारदऱ्यामध्ये पाचशे बेचाळीस मिलीमीटर, पांजरे या ठिकाणी आठशे एकवीस मिलीमीटर, रतनवाडीमध्ये नऊशे सहा मिलीमीटर, घाटघरमध्ये एक हजार शेहेचाळीस मिलीमीटर अशा पावसाची नोंद झाली आहे. Vilas Tupe, C news Marathi, Rajur.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.